महाराष्ट्राची परिस्थिती आर्थिक संकटात आहे की नाही मला माहीत नाही, परंतु उधळपट्टी चाललेली मला मात्र दिसते आहे. परंतु जिथं आवश्यक आहे, विशेषतः यावर्षी अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. मराठवाडा, विदर्भ जवळपास 30 जिल्ह्यांमधलं नुकसान हे प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्यांना पुरेशी मदत सुद्धा होत नाही अशी अवस्था निर्माण झालेली आहे. आणि अशा पद्धतीनं उधळपट्टी जर करत असतील, म्हणजे एका बाजूला शेतकरी अडचणीत आहे, तो दुःखी आहे, त्याची दिवाळी सुद्धा आनंदाची झाली नाही, काळी दिवाळी अनेक शेतकऱ्यांनी तिथे अशा पद्धतीची झाली. असं असताना असं जर करत असतील 1-1 कोटी रुपये एका बंगल्यावर खर्च, नेमकं हे सरकार कोणाचं हा प्रश्न निर्माण होतो.
उधळपट्टी करताय सार्वजनिक बांधकाम विभाग असं वाटतं.
काय उधळपट्टीची इतक्या इतक्या काय काय आवश्यकता आहे असं 10 दिवसाचं अधिवेशन नाही का 7 दिवसाचं अधिवेशन असू शकतं, याकरता एवढी मोठी रक्कम खर्च करण्याऐवजी त्यांनी खरंच शेतकऱ्याला कशी मदत करता येईल, जो अडचणीत आहे तो शेतकरी, त्याला कशी मदत करता येईल याचा विचार केला पाहिजे.
आज बच्चू कडू यांचं आंदोलन नागपूरमध्ये होत आहे. कर्जमाफीसाठी त्यांची मागणी आहे. कशा प्रकारे बघता, काँग्रेसचे समर्थन पण दिलं?
एकंदर परिस्थिती जी आहे शेतकऱ्याची ती अत्यंत कठीण परिस्थितीतून जातो आहे शेतकरी. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे, 30 जिल्हे जवळपास अत्यंत अडचणीतून जात आहेत. संपूर्णपणे पीक नुकसान झालेलं आहे. एवढंच नाही तर जमिनी खरडून गेलेल्या आहेत, त्याला पुन्हा उभं करायचं आहे त्या शेतकऱ्याला. अशा वेळेस तुम्ही जे निवडणुकीमध्ये आश्वासनं दिलेले आहेत ते तर पूर्ण करा, पहिली मदत करा आणि आणखी ते सुद्धा पूर्ण केलं पाहिजे, कर्जमाफी केलीच पाहिजे या मताचे आम्ही आहोत. आणि बच्चू कडू हे त्याकरता जर आपलं आंदोलन करत असतील तर ते योग्य आहे, त्याचं समर्थन आम्ही करतो आहोत.
काल उद्धवजींनी अमित शहा यांना अॅनाकोंडा असा उल्लेख केलेला आहे. तुम्ही त्याचं समर्थन करता का? महाविकास आघाडीचे नेते आहेत ते, की असं म्हणणं योग्य नाही, काय वाटतं?
मला काय म्हटलं हे माहीत नसल्यामुळं आणि मी ऐकलेलं नसल्यामुळे मी त्यावर काही बोलू इच्छित
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये विदर्भामध्ये ज्या महानगरपालिका चालू, काँग्रेसची काय भूमिका राहणार आहे?
नाही. काँग्रेस तर निवडणुका आमची तयारी आहेच आहे. स्थानिक स्वराज्य संस्था सर्व निवडणुकीमध्ये आम्ही चांगली तयारी केलेली आहे. लोकांचा प्रतिसाद सुद्धा आम्हाला आहे. त्यामुळं विदर्भात असेल नाही तर संपूर्ण राज्यामधल्या सर्व निवडणुकांमध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने भाग घेणार आहोत आणि जिंकणार आहोत.
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले अशी माहिती पुढे येत आहे. जर खरंच चौकशीचे आदेश दिले असेल तर कशा प्रकारे बघता या चौकशी?
नाही, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीचे
काही गोपनीय माहिती की 1 रुपये अनुदान शेतकऱ्यांकडून कापलं जात होतं, त्याचा विनियोग कुठं होते त्याची माहिती मागवली.
तेव्हा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट ही वसंतदादांच्या नावानं सुरू केलेलं साखर धंद्यातली अत्यंत महत्त्वाची संस्था आहे.
ही संशोधनामध्ये सुद्धा खूप चांगलं काम त्यांचं आहे. एवढंच नाही तर शेतकऱ्याला मार्गदर्शन करण्याच्या साठी सुद्धा खूप पुढाकार त्यांचा असतो. माननीय पवार साहेब अध्यक्ष त्या संस्थेचे आहेत आणि मी कायम त्या बैठकांना उपस्थित राहिलेलो आहे. ज्या पद्धतीचं काम तिथे चाललेलं आहे, एक आदर्श काम चाललंय असं माझं मत आहे. असं असताना चौकशी होत असेल, चौकशीला सामोरं जातील, परंतु का असं केलं जाते अशा प्रकारची चौकशी, हे मात्र आश्चर्यकारक आहे.
तर असेल तर काही राजकीय हेतू वाटत?
कारण <laughs> काही मला वाटत नाही काही तिथे चौकशीचं काही कारण आहे. राजकारण सुद्धा करण्याची आवश्यकता, कारण तिथं सर्व आम्ही एकत्र बसतो. तिथं माननीय पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली जेव्हा बैठक होते त्यावेळेस सर्व पक्षीय आम्ही एकत्र असतो. एकत्र विचार त्या शेतकऱ्याचा, ऊस उत्पादक शेतकऱ्याचा केला जातो, कामगारांचा केला जातो. सर्व दृष्टीने व्यापक अशा पद्धतीनं विचार विनिमय करून धोरण ठरवले जात आहे. त्यामुळं राजकारण त्या संस्थेचे राजकारण करण्याची आवश्यकता आहे असं तर बिलकुल नाही.
आज आपला काय दौरा असणार आहे? अनेक नेते बच्चू कडूच्या आंदोलनाला पाठिंबा.